वाट झोपलाय, झोप कुठलाय नाही बघू शकता. क- झाला?
काय नाही.
झोपला यार, खाली गेला. ही चिमली डायरेक्ट. ही बघ, हे बघ, अख्खी गेली. बरं आहे ना? डेंजर दिसत रे तू. चल, फोटो काढायचा, फोटो आपण. हा, फोटो काढ. Thank you हा बाबा. समाजसेवा. दोन बायका भेटतील. दोन भेट दिली त्याबद्दल त्यांचे माऊली मित्रांनो हार्दिक स्वागत. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे की तर आज आम्ही चाललोय, इन्व्हिटेशन आहे आपल्याला टिटवाल्याला. तर आता आम्ही सर्वजण चाललेलो आहे, बघू शकता. पाटील जेवला का? निघायचं का मग? चला गाईज, आता निघूया फटाफट. आम्ही आलो टिटवाल्याला. तर आता असा सीन झाला, पावसाने सर्व वाट लावलेली आहे. तर आता दादा त्यांच्या हॉटेलवर आलोय. तर आता बघू कसा काय आहे तो विषय, माहीत नाही. चालू आहे बघा, पाऊस बघा किती आहे, खूप सारा पाऊस पडतोय, काय समजत नाही. आता चाललो आता हॉटेलमध्ये आतमध्ये. भेट दिली त्याबद्दल त्यांचे माऊली मित्रांनो हार्दिक स्वागत. तर खाली गेलं. ही चिमली डायरेक्ट. ही बघ, हे बघ, अख्खी गेली. ठोकला वाटत सगळा, कोणच नाही.
गाडी पुरी झाली ती.
अरे अख्खी आडवी झाली.
हे आपली उतरल आता खाली.
तर चला गाईज, आता जस्ट आलो टिटवाल्यावरून. आता आम्ही डायरेक्ट चाललोय अं, केलंबा देवीच्या दर्शनाला. तर बघू रात्री चालू असतो का ते माहीत नाही आपल्याला. तर आता आम्ही जस्ट निघालोय, तर बोललो जाऊ चल बोलतो, यांचं सर्वांचा मन झाला तर आम्ही डायरेक्ट निघालो. तर चला आता बघूया, जाऊया, आपल्याला एक दोन घंटे लागतीलच. तर चला, आणि पाऊस पण खूप आहे, त्यामुळं काय गरबा खेळायला पण भेटला नाही आणि बघायला पण भेटला नाही. तर पावसाने खूप झोड घातलेली. तर चला आता रात्रीचे एक, आम्ही आता अर्ध्या रोडला आहे, बघू शकता.
<laughs> क- झाला?
काय नाही.
झोपला
अरे दे झोपू दे थांब.
का? टेन्शन मध्ये टेन्शन मध्ये वाटत वाटत.
फक्त दोन हजार शाखा टेन्शन.
तर गाईज, आता बघूया. आता आम्ही जरा खायला घेतोय, खायला घ्यायला थांबलोय अर्ध्या रोडला आहे पनवेलला. तर बघू आता पटापट जाऊ, कारण की आम्ही पण झोपलो ना रातभर. आता म्हणजे कसं आम्ही डायरेक्ट निघालेलो आहे. चला.
तर गाईज, आता आम्ही खरोशीला पोहोचलोय. आता इथून आतमध्ये जायचंय, जाऊया, चला.
चला गाईज, तुम्ही लास्ट पर्यंत ब्लॉग बघत राहा, तुम्हाला सर्व दाखवू. रात्रीचे तीन वाजलेले आहेत आणि आता आम्ही एवढ्या कालोखात चाललेलो आहे. रोडला कोणीच नाहीये. तर बघू मंदिर पण चालू आहे का नाही ते पण आम्हाला माहित नाही. आम्ही डायरेक्ट आलोय, डायरेक्ट तिकडून डायरेक्ट निघालो इकडं. तर चला आता बघूया.
आम्ही फर्स्ट टाइम आलो गाईज, आता बघूया इथं आम्हाला माहितीच नाही कसं काय.
मी आता फायनली पोहोचलेलो आहे खरोशी गावाला. तर रात्रीचे तीन वाजलेले आहेत. तर अं, आता मी चालत चालत चाललोय. तर बघू कसा काय कसा काय अनुज.
आहिस्ता आहिस्ता.
पाऊस पडतोय, सगळी झोपल्यान आणि आम्ही रातचे दर्शन घ्यायला आलो. अचानक आमचा प्लॅन ठरला आणि डायरेक्ट आम्ही निघालो. तर तिकडून डायरेक्ट इकडं आलो. तर चला आता जाऊया वरती. सर्व दुकानं बंद आहेत, तुम्ही बघू शकता. पुरा सामसूम आहेत. येतात हळूहळू सर्वजण. तर लाटणे जेवण काय चालले?
गाईज, आम्ही पोहोचलोय.
<laughs>
आम्हाला आता कमान दिसलीये.
पोल्या लाटाला उठले लवकर वाटत.
कसं त्याला बघावं लागतं ना रे, एवढ्या दिवसाने आलाय जत्रा आता इथं.
बघायला लागतं, सगळं करायला लागतं. तर गाईज, तुम्ही बघू शकता अख्खा कालोख. म्हणजे आहेत माणसे, येतात हळूहळू. तुम्ही पण या, कारण की आता किती दिवस राहिलेत?
फक्त दुकानं बंद आहेत. शेवटची चार दिवस.
शेवटचे चार दिवस राहिलेत आणि दुकानं बघू शकता सर्व. चला आता आम्ही फायनली गेट जवळ पोहोचलेलो आहे आणि आता चाललोय, कारण की इथून किती किलोमीटर माहित नाही, एक दोन किलोमीटर असेल वरती. तर अं, आता तर जस्ट गेट आम्ही पार केला आणि बघू शकता येतात.
सुंदर असा पाऊस पडतोय आणि पावसामध्ये आम्ही राईड करतोय.
पा पावसाने सर्व वाट लावून टाकले.
राईड नाही करते, भिजतोय आम्ही, भिजतोय.
दिसतोय रिम झिम पाऊस परत.
एका छत्रीत चौघ आहे, पण चौघामधला तिघच आहे. तो बघ झोपला,
काय झालं?
झोपला.
झोपला.
Good night.
हम्म. मांडीवर डोका ठेवले ग, डोक्यावर मांडी ठेवले.
रे लोकांची नको रे, मी असं नको.
नको. मग पावसाने का जोर घेतले?
ते पावसाला विचार.
हे बघ ना दुकानं बघ ना, सगळी सगळी कमवायला निघलं ना वाटतं. हा.
तू काय करतोय? व्हिडिओ चालू आहे तर काय तुला पैसे नाहीत का?
हा, नाही ना, युट्यूब वाला माझ्यावलीच येतात ना पैसे बाई, तू पाठव.
मग का व्ह्यू साठी का?
हा ना,
तिथे चालले का आता तुझे?
हे पण भारी आहे बघ ना, एकदम भारी वाटतंय. फाउंटन बिउंटन लावलाय.
तर
आयो काय
विजयनगरला
विजयनगरचा फाउंटन हे बघ.
पावसाला
अरबाज पाहू याच्या बघ, पाणी भरले. ही बघ चपली.
ही नायकीची घे अशा.
हे बघ अरबाज, तुझी चप्पल हरवलेली हा. शोध इथे बघ एडिडास.
हा आम्ही घेतो जातो.
एक घेतो का? एक वेगळी घे, एक वेगळी घे.
आम्ही हेवी डीलर्स नाही ना तशी बुटं घालायला.
ती पण भारी केलाय, एकदम सुंदर असं वाटतं गाईज. आम्ही पहिल्यांदा आलोय आणि पहिल्यांदा हा आपला आईचं दर्शन घेऊया.
थोडी फुटली.
अरे यार फोडी फुटली. चला कुठे आलाय? कुठं वरती? बघ चपलीचं दुकान आहे, ते सांभाल. अरे बा तुझी एक चप्पल राहिले बघ. आला काहीच मंदिर आलेला आहे. हा हेच खूप वरती आहे, म्हणजे एवढं पण वरती नाही, पाच दहा मिनिटं लागतात चढायला. आणि तरी पण रात्रीचे तीन वाजलेले आहेत तरी तुम्ही पब्लिक बघू शकता अख्खी भरले इकडं.
ये तू रुक रहा है तो रुक फिर बाहर.
तर चला जाऊया. हो सगळे जरा झोपलेत पण इथं आईची पालखी बघू शकता, बघू शकता. मंदिर पण भारी बनवलं आहे गाईस, बघू शकता तुम्ही. चला चला आता दर्शन घेऊया आपण. आता फायनली दर्शन झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इथं रात्रीचं ना म्हणजे म्हणजे असा डीजे लागतो अख्खा आणि पब्लिक सर्वजण नाचतात. तर माहीत नाही आपण लेट झालो त्यामुळे सर्व बंद आहे. ए काय आहे? कुठलं क्लास आहे?
जातो.
काय करता?
एकाचा.
हा इकडे ना, इकडे ना, इकडे. तुम्ही कुठले इथलेच का?
हो.
मग आता झोप येत नाही का तुला?
नाही.
का
नाही ते.
नाही रे बाई, शाळा बिला बंद, सुट्टी घे.
शाळा सुट्टी.
शाळेला सुट्टी. मग कितवीला शाळेला?
तिसरीला.
तिसरीला. एक एक दुरकी दोन येतात ना?
काय?
एक एक दुरकी दोन येतात ना? हा कुठलं टेबल येतं?
पंधरा पर्यंत.
पंधरा पर्यंत येतं ना? भाई बघ कसला क्यूट दिसतंय इकडे. काय बोलतो?
भगवान कसला भारी येतात त्याला.
हा काय बोलतो?
ब्लॉगचं नाव काय?
YASH GAIKWAD. आम्ही आलोय त्यात नाही भाई.
घे ब्लॉग भाई काय बोलतात मला तुमचे व्हिडिओ बघतो मी शकतो, तुमचा फॉलो आहे मी.
मानकरी कोणते तू? फक्त ना आईच्या गावात मग टेन्शन नाही ना. अरे आम्ही कल्याण गाव बरोबर.
डोंगरी कुठला कल्याण तिसगाव ब्लॉग बघतोय ते यश यश चौधरी आठशे के.
बरं आहे ना? डेंजर दिसतंय रे तू. चल फोटो काढायचा, फोटो आपण.
बरे बाबा.
हा फोटो काढ.
हा मामा
चला बघू शकता खरोशीला चांगला मोठा डाव बसले हो ना, सगळे जण बसले. तू गेलता केटी गेलतो ना?
हे गेलता रे तेरापत्ती, तेरापत्ती गेलता? हा, तेरापत्ती गेलता काय? तेरापत्ती गेलता? येऊ का? बरा का मग? जिंकले का हारले? हा नको जातो तुम्ही घराबी ना पाठवाल. हा, तुम्ही बसून ठेवाल. गाई बघा, इथं बी डाव बसले, बरीच डाव बसले आणि पब्लिक पण खूप सारी आहे. तर इकडं इकडं बी तेच चालले.
श्री राजू श्रीरंग धोटे, राजू श्रीरंग धोटे, राहणार खरोशी, यांच्यावरून माऊलीचे.
तर चला आता बघूया आईची पालखी पण बघा. भाऊ भेटलाय, भावाने चांगली सोय करीत घेतली आपली. तर चहा बी आता पुसते आम्हाला. <laughs> ही झोप उरल चांगली, झोप करले गाडीन. गाडी चालवायला कोण नाही आणि माझी माझी झोप कोण पुरी करील? आला. अरे लय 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 झोप येतं आणि लाईट आली ना डोल्यावर. Thank you हा बाबा, समाजसेवा. दोन बायका भेटतील,
नको बाबा, त्यावर नको.
दोन बायका भेटतील, एकच बस झाली.
एकच बस झाला.
रामदेव तुम्ही पुण्य चांगले केले आणि मालकरी बनले तर चांगलं. लहानपणी भाषा का? हा नाही ना, बरं आहे.
मच्छी खाल्लीच ना लहानपणापासून.
बोंबील नको खावा काय मालकारू, काही काही करता हे पण. एकदा सोरल्यावर कसा का असतो?
हा, खाल्लीच ना, चव बी काय माहिती नाही तर काय खाल्लं.
एकदा सोरल्यावर हा जमते का?
हा, चव नाही आपल्या काय लहान सवय आहे पहिले असं तर काय नाही मच्छी खायची.
जमते के रे, गेलते का माल? हा, घाल माल, बघ कसा असत भाजीचा. खा आता चहा पी, चल. तू नाही पी का?
नाही, मीच त्या चहा नाही पित.
तर चला काय आता फटाफट चहा पिऊन घेऊ. झोप तर डोल्यावर लय होले, आता चहा पिल्यावर झोप तरी. गाईज, आमचं फायनली दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही जस्ट खाली उतरतोय, कारण की रात्रीच्या टायमाला एवढी गर्दी नसते. जेव्हा सकाळ होते ना तेव्हा खूप लाईन लागते, खूप लांबपर्यंत इथून खालून खालून पूर्ण लाईन लागते.
चालू झालं यायला.
तर आणि पावसाने पण अख्खी वाट लावले. तर चला आता फटाफट जाऊया खाली. हे लोक अनुसवी पण खाली गेले, तर चला जाऊया. का छत्री चार चार जण, गरीब परिस्थिती, छत्रीच आणली नाही.
तूच आणली नाही, आम्ही आणली.
आणली आपली मंडळाची आहे ना, कशाला आणायला पाहिजे?
मंडलाची छत्री नाही त्या ह्याला, स्वतःची छत्री.
महिला बचत गट.
ते तू घेत असेल, मी नाही आणत.
अरे भिजतोय अरबाज, अरबाज बघ सेफ आहे, आपण भिजतोय.
तू भिजतोय, आम्ही सगळे सेफ आहेत.
मी इथं राहतो.
ना आता कोणाच नाही लागणार. चल तसं प्रिन्स लग रहा है क्या?
तसंच चालू ना एका
थंडे बघा हे थंड बघ.
देऊ का झटका? झटका देऊ का? पाटीलचा भाऊच रे खरंच.
अरे थांब ना.
अरे उठ ना.
अरे आज बना रे.
यांनी चांगली झोप करले. हा फुल फुल चार पाच घंटे झोप करले आणि तरी अजून झोपले.
नाही नाही, वैसे काही.
पुढच्या सीटवर बसले तरी झोपले.
त्याला मारा चापटे आज खाली.
बघ ना कसं झोपले बघ.
दिवसभर रात्रभर सगळं आमच्या झोपेचं खोटी गेले मार.
थांब थांबा का थांबा का आणि धरून ठेव.
मोबाईल.
त्याला झटका देतो. वाट झोपलाय, झोप पोचलं.
ए अरबाज वीस रुपये पडले.
जातो का घरी? घरी जातो का?
कुठे आपण?
हा कोलशेवाडी पोलीस स्टेशन गाडी ठोकली. ए अनुज कोलशेवाडी अरे म्हणले नुसतं ओका ओकते. हाय दरवाजा लाव नीट. नुसतं ओकते झाले का माहित. अरे दरवाजा नाही लागला तर दवाखान्यात नेऊ का तुला? चला गाईज, मी आता जस्ट घरी आलो. तर हा ब्लॉग इथेच एंड करतो. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. चलो बाय.